प्रशासनाच्या डावपेचापुढे वाढवण बंदर विरोध टिकेल का? नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तीस ऑगस्ट रोजी वाढवण बंदराच्या भूमिपूजनाच्या उद्घाटनासाठी palghar मध्ये येत आहेत. वाढवण बंदर प्रकल्प प्रत्यक्ष सुरू होण्याचा कार्यक्रम खुद्द मोदींच्या हस्ते सुरू होतोय. अशा वेळी वाढवण बंदराला यशस्वीरित्या खरंच विरोध होईल का, याबाबत प्रचंड साशंकता व्यक्त होत आहे. वाढवण बंदर विरोधी चळवळीबद्दल साशंकता निर्माण होणारे दोन मुद्दे पुढे येतात. ते मुद्दे कोणते आहेत आणि नेमकी परिस्थिती काय आहे याबाबतचा आपण या व्हिडिओमध्ये तपशील पाहूयात. डहाणूच्या पश्चिम किनारपट्टीवरील वाढवण गावात शेतकऱ्यांच्या मच्छीमारांच्या मुलांनी विकसित केलेला डायमेकिंगचा व्यवसाय, त्यामुळे स्वतःच्या बौद्धिक कसोटीवर प्रचंड मेहनतीवर आत्मनिर्भर झालेलं वाढवण हे गाव आणि त्यालगतची दोन ते चार गावं सध्या वाढवण बंदर प्रकल्पाच्या निमित्ताने चर्चेचा केंद्रबिंदू बनलं आहे. याच वाढवण गावात जागतिक पातळीवरचं मालवाहू बंदर निर्माण होत आहे. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी या बंदर प्रकल्पाच्या भूमिपूजनाचं उद्घाटन तीस ऑगस्ट रोजी करणार आहेत. या बंदर प्रकल्पाला विरोध आहे अशी चळवळ गेली वीस वर्ष सुरू आहे. चळवळीचं धोरण आणि भूमिका टप्प्याटप्प्यावर बदलत राहिली, त्याची वेगवेगळी कारणं राहिली, परंतु आता प्रत्यक्ष बंदर प्रकल्पाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम होत असताना या प्रकल्पाला यशस्वीरित्या विरोध होईल का याबाबत प्रचंड साशंकता व्यक्त होत आहे. साशंकता व्यक्त होण्याची मुख्य दोन कारणं आहेत. त्यापैकी पहिलं कारण म्हणजे वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीची भूमिका, कार्यक्षेत्र आणि धोरण संकुचित राहिलं, त्यामुळे palghar जिल्ह्यातील सर्व समाज या बंदर विरोधी मोहिमेत सातत्याने राहिला नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाढवण बंदराला राजकीय पटलावर आता विरोध राहिलेला नाही. हे दोन्ही मुद्दे आता आपण तपशीलवार पाहू. पहिला मुद्दा वाढवण बंदर विरोधी समितीची संकुचित भूमिका. ज्या समितीने वाढवण बंदराच्या विरोधाचं नेतृत्व केलं त्या समितीने शेवटपर्यंत विरोधाच्या नेतृत्वामध्ये, नियोजनामध्ये, धोरणामध्ये जिल्हा स्तरावरील विविध घटकांना सोबत घेतलं नाही. उलटपक्षी विरोधाचं नेतृत्व स्वतःकडे ठेवून स्वतःच लढून जिंकण्यासाठीची संकुचित भूमिका समितीने कायम अंमलात आणली. त्यामुळे palghar जिल्ह्यातील आदिवासी, मच्छीमार, कुणबी असे स्थानिक समाज आणि शेतकरी, बागायतदार, मच्छीमार, कामगार असा घटक या आंदोलनात निस्वार्थ भावनेने, आत्मीयतेने सहभागी झाला नाही. काही दिवसांपूर्वीच जिल्ह्याच्या ठिकाणी वाढवण गाव आणि लगतच्या एक ते दोन गावातून काही जण उपोषणाला बसले, परंतु उपोषणाला बसणाऱ्यांची संख्या इतकी अल्प होती की जिल्हा प्रशासनाला त्याची दखल घेण्याची भूमिका घ्यावीशी वाटली नाही. एकूणच बंदर विरोधी संघर्ष समितीने विरोधाच्या चळवळीला लगतच्या तीन ते चार गावांपुरतंच मर्यादित ठेवलं.
समितीतील नेत्यांची आत्मकेंद्रित भूमिका चळवळीला संपूर्ण जिल्ह्यात मोठी करू शकली नाही. दुसरा मुद्दा, राजकीय पटलावर वाढवण बंदराला विरोध राहिलेला नाही. palghar लोकसभा निवडणुकीच्या मतदानामध्ये पश्चिम किनारपट्टीवर भाजपला झालेलं मतदान म्हणजेच राजकीय पटलावर वाढवण बंदराला विरोध नाही हे चित्र स्पष्ट होतं. वाढवण बंदर हा केंद्र सरकारचा प्रकल्प आहे. भाजप आणि विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील वाढवण बंदर हा प्रकल्प आहे. अशा परिस्थितीत नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पश्चिम किनारपट्टीवर भाजपला झालेलं भरभरून मतदान म्हणजेच राजकीय पटलावर वाढवण बंदराला कोणताही विरोध उरलेला नाही. या परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदींच्या हस्ते बंदर प्रकल्पाचं भूमिपूजन झाल्यानंतर प्रत्यक्ष बंदर प्रकल्पाच्या उभारणीला सुरुवात होताना केंद्र आणि राज्य शासन यांच्यासाठी काम करणारं पोलीस प्रशासन आणि वाढवणसह इतर दोन ते चार गावांशी प्रशासनाला उघडपणे संघर्ष करावा लागेल. इतकाच विरोध आता वाढवण बंदर प्रकल्पासाठी शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे वाढवण बंदर प्रकल्प भूमिपूजन कार्यक्रम होत असताना या प्रकल्प विरोधी चळवळीकडून खरंच यशस्वी विरोध होईल का याबाबत साशंकता व्यक्त होत आहे. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.